कुरुंदवाड शहरासाठी मंजूर झालेल्या नळ पाणीपुरवठा योजनेच्या कामाला तातडीनं सुरुवात व्हावी या मागणीसाठी कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीतर्फे साखळी उपोषण सुरू आहे. 7 दिवस सुरू असलेल्या या आंदोलनाकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप माजी नगरसेवक राजू आवळे, प्रफुल्ल पाटील यांनी केलाय. कुरुंदवाड शहरासाठी मंजूर झालेल्या नळ पाणीपुरवठा योजनेचं काम अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. जुनी पाणीपुरवठा योजना कालबाह्य झाल्यानं नवीन पाणीपुरवठा योजना तातडीनं सुरू करावी या मागणीसाठी कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं साखळी उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा 7वा दिवस असताना मुख्याधिकारी टीना गवळी यांनी आंदोलकांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलक करतायत. प्रशासन पाण्याच्या अत्यावश्यक प्रश्नावर बोलायला तयार नाही. योजनेसाठीचे 15 कोटी शिल्लक असताना कामाला मान्यता का मिळत नाही असा सवाल माजी नगरसेवक राजू आवळे, प्रफुल्ल पाटील यांनी उपस्थित केला.
आज आम्ही 7वा दिवस उपोषणाचा इथं बसलेलो आहोत, पण प्रशासनाने जी जरासुद्धा दखल अजून घेतलेली दिसून येत नाही, कारण प्रशासनाकडून अजून आम्हाला कोणताही रिप्लाय आलेला नाही. पाणी पुरवठा योजना ह्यासाठी आम्ही इथं उपोषणास बसलो आहे की पाणी पुरवठा योजना मंजूर आहे मंजूर आहे असं म्हणतात, पण अद्याप याला प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही आहे आणि जोपर्यंत प्रशासकीय मान्यता मिळत नाही, कुरुंदवाडच्या नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण मागे घेणार नाही.
यावेळी मेडिकल असोसिएशन, छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समिती, RPIच्या वतीनं आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. या आंदोलनात तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, बाळासाहेब मगदूम, प्रशांत शहापुरे, दीपक पोमाजे, अर्शद बागवान, राजकुमार माने यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.